तुकाराम गाथा अभंग क्रमांक 2. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुळसीचे हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर तेची रूप. ध्रुपद. मकरकुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. अर्थ, किती सुंदर ध्यान आहे. विठोबा विटेवर उभा आहे आणि त्याने दोन्ही हात कटीपर्यंत ठेवले आहेत. कटीपर्यंत म्हणजे कमरेवर. ध्रुपद. त्याच्या गळ्यात तुळशीचे हार आहेत. त्याने पिवळ्या रंगाचा पितांबर परिधान केला आहे. मला हेच रूप सतत पाहायला आवडतं. त्यांच्या कानामध्ये मकराकृती कुंडले तळपत आहेत. गळ्यात कौस्तुभमणी, एक विशेष मौल्यवान रत्न, शोभून दिसत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्यासाठी हेच सर्वात मोठं सुख आहे, विठोबाचं मुख आनंदाने पाहणं. संदेश. हा अभंग संत तुकाराम महाराजांनी विठोबाच्या रूपसौंदर्याचे वर्णन करत भक्तिभावाने रचला आहे. ते सांगतात की भौतिक सुखापेक्षा त्यांना केवळ विठोबाच्या दर्शनातच खरं समाधान मिळतं. त्याच्या सुंदर रूपाचं दर्शन घेणं हाच त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद आहे. असा हा तुकाराम गाथेतील अभंग क्रमांक 2. असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.